Jai Shri Ram.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B D Tech Marathiच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आत्ता व्हिडिओ सुरू होण्या अगोदर जी रिंगटोन ऐकली ती रिंगटोन जय श्रीरामची रिंगटोन तुमच्या मोबाईलवरती कशी सेट करायची, नोटिफिकेशनमध्ये कशी सेट करायची तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, ते रिंगटोन सेट करण्यासाठी तुम्हाला त्या अगोदर ती रिंगटोन डाउनलोड करावं लागेल. तर मित्रांनो, त्या रिंगटोनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करून तुम्ही ती रिंगटोन डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, रिंगटोन डाउनलोड केल्यानंतर ती सेट कशी करायची तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या नोटिफिकेशनवरती सेट कशी करायची, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, सगळ्यात आधी तुमच्या नो सेटिंगमध्ये यायचं आहे. सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं साऊंड अँड व्हायब्रेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. साऊंड आणि व्हायब्रेशन यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो रिंगटोन, अलार्म, इव्हेंट आणि नोटिफिकेशन असे चार ऑप्शन दिसतील तुम्हाला. नोटिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे. नोटिफिकेशनवरती क्लिक केल्यानंतर असं काही इंटरफेस येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला चूज लोकल रिंगटोन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो तुम्हाला फाईल मॅनेजरवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जी काही रिंगटोन आता डाउनलोड कराल जय श्रीरामची रिंगटोन तुम्हाला इथं एक नंबरला दिसेल. त्यानंतर ते त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची रिंगटोन ही इथं काही माय रिंगटोन्समध्ये दिसेल. त्यानंतर तुम्हाला त्यावरती क्लिक करून ऐकायची आहे.
Jai Shri Ram.
हे बघू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, ती अप्लायवरती क्लिक करून कशावरती सेट करायची, ओनली टेक्स्ट मेसेजला करायची का नोटिफिकेशनला. तर मित्रांनो आपल्याला नोटिफिकेशनला करायचं आहे, त्यामुळे नोटिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची रिंगटोन ही सेट होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि यापुढे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.